बऱ्याच देशात जातो, पण एक सांगू का, हे विश्वाची माझे घर. मला माहीत आहे, मला महाराष्ट्र भूषणही मिळेल, भारतरत्नही मिळेल, मॅगसेसे मिळेल, जो जगात सर्वत्र असतो ना तो पण मिळेल. पण तरी मी असाच राहील, कारण मी मेलो तेव्हाच आहे. हे उसणं जगत आहे मी, म्हणून गंजण्यापेक्षा झिजणं बरं ना कधी बी. म्हणून <laughs> म्हणून मला मी आनंदानं जगतो आणि घेण्या देण्याचा आनंदी राहतो. ओढा लावी तर मी इकडून तोंड हाली तर का असं नाही. फक्त आता ते थोडं मला हे इथं अधिकारी ऑफिस आहेत ना, त्याच्यामुळे आवाज मला इतका इतका पंच लागतो ना. ठीक आहे, पण आता ते हे का म्हणजे ऑफिस आहेत, आपण तरी काय करणार. त्याच्याशिवाय ती मजाच नाही. गाळ्याला जागा मी भरणार आहे त्या, वाजवा जरा इकडून. हां, मला हा मॉनिटर मोकळाच आहे ना. हॅलो हॅलो हॅलो, आवाज द्या त्याला ट्रॅकला आवाज. एक हॅलो हॅलो हॅलो. ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे, करुण प्रारंभे डफावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवरायाचा गातो गुणगान जी जी जी. आदि नमन महाराष्ट्राला, आदि नमन महाराष्ट्राला, भारत मातेला, बाबा साहेबाला, बाबा साहेबाला, शाहीर देशमुखाला. नमन माझे माता पित्याला, नमन माझे माता पित्याला, थोर बंधुला, शाहिरी साथ रविला, शाहिरी
चढविला, आज गातो शिवरायाला, आज गातो शिवसंत्याला, नगर जिल्हा राहुरी तालुक्याला, शाहीर विजय गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला, दिरे हरी गातो पोवाड्याला. मंडळी, पावणे चारशे वर्षापेक्षा जास्त कालावधी निघून गेला. अरे तरी सुद्धा त्या जाणत्या राजाचं नाव घेतल्यानंतर ऐंशी वर्षाचा म्हाताराही खवळून नाचायला लागतो. अशी ताकद त्या राजाच्या नावामध्ये आहे. सरंजामशाही गेली आणि लोकशाही आली. सरंजामशाहीतला घोडदळ गेला आणि आला काय? घोडदळ गेलं, मोटारदळ आलं, सरदार गेले, आमदार आले, सरदार गेले, आमदार आले, वतनदार गेले, साखर सम्राट आले, तरी सुद्धा काही फरक पडत नाही. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की राजकारण करायचं असेल तर पहिल्यांदा माझ्या राजाला जाणून घ्या. असताना तुम्ही संकटी मंद होते मती, आठवा तेव्हा शिवराया, आठवा तेव्हा शिवराया, बळ मनगटात तुम्हा द्याया, बळ मनगटात तुम्हा द्याया, शिवशक्तीच धरील छाया. रवी जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.